आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे वटपौर्णिमा. पौर्णिमा ही जी तिथी असते ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित असते आणि उद्याचा दिवस तर प्रत्येक सौभाग्यवती महिलेसाठी खास आहे, कारण प्रत्येक सौभाग्यवती महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या प्रगतीसाठी उद्या वटसावित्रीचे व्रत करत असते, उपवास करत असते. त्याचबरोबर बघा, महिलांनी काही गोष्टी आपल्या घरासाठी केल्या तर नक्कीच ते खूप शुभदायी ठरतं आणि आपली कौटुंबिक प्रगती त्यावरती अवलंबून असते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी केलेल्या या काही गोष्टी लक्ष्मीकारक असतात आणि ज्या घरांमध्ये या गोष्टी केल्या जातात आणि विशेष करून महिलांनी जर या गोष्टी आपल्या घरासाठी केल्या तर माता लक्ष्मी, भगवान विष्णू नेहमी त्या घरामध्ये वास करतात आणि आपली कौटुंबिक प्रगती, त्याचबरोबर आर्थिक प्रगती होण्यासाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर बघूयात आपल्याला उद्याच्या दिवशी वटपौर्णिमे दिवशी कुठल्या कुठल्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर कापुराचा एक उपाय देखील आपल्या घरामध्ये उद्या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, तो देखील मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर बघूया आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वटपौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे वडाची पूजा तुम्ही प्रत्यक्ष झाडाजवळ जाऊन करा किंवा काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा अजून काही अडचणी असतील, बाहेर जाऊन पूजा करणं शक्य नसेल तर घरच्या घरी देखील तुम्ही अशा प्रकारे वडाच्या झाडाचं चित्र किंवा रांगोळी काढून अशा प्रकारे साधी सोपी मनोभावे पूजा करू शकता. तुम्ही पूजा कशी करत आहात याला महत्त्व नाही आहे, तर तुम्ही किती भक्तिभावाने श्रद्धेने पूजा करत आहात हे खूप महत्त्वाचं आहे. घरी जरी तुम्ही केलीत पूजा तरी देखील पूर्ण श्रद्धेने करा. आपल्या पतीसाठी प्रार्थना करा, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी, प्रगतीसाठी प्रार्थना तुम्ही करू शकता. अशा प्रकारे सिंपल साधी पूजा तुम्ही घरामध्ये मांडून देखील उद्या वटसावित्रीचे व्रत करू शकता. उपवास जमत असेल तर उपवास करा, शरीराला झेपत नसेल तर तुम्ही हे असं पूजन केल्यानंतर उपवास सोडला तरी चालेल. आता बघा, पौर्णिमा आहे, भगवान विष्णूंना ही तिथी समर्पित असते आणि हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे काय करायचं, उद्याच्या दिवशी हळद थोडी घ्यायची, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाका किंवा तुम्ही गुलाबजल टाकू शकता किंवा साधं पाणी टाका आणि अशी हळदीची पेस्ट तयार करा आणि आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन अवश्य करा. बघा, हळदीचं लेपन जर पौर्णिमेला आपण करत असू तर नक्कीच त्याचे खूप पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला जाणवतील. कारण जेव्हा आपण आपल्या उंबरठ्यावरती असं हळदीचं लेपन करतो तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होते. त्याचबरोबर भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद त्या घरावर नेहमी राहतो. त्यामुळे उंबरठ्याची उद्या स्वच्छता व्यवस्थित करा, अंगणाची स्वच्छता करा आणि अशा प्रकारे छान असं हळदीचं लेपन तुम्ही उंबरठ्याला करा. वेळात वेळ काढून या गोष्टी करा. उंबरठ्याचं पूजन करा. हळद कुंकवाची 5-5 बोटं तुम्ही उंबरठ्याला लावायची आहेत. जर उंबरठ्याला चांदीची पावलं किंवा स्वस्तिक असेल तर तुम्ही त्यांचं देखील पूजन तिथे करू शकता. नसेल तर हाताने तुम्ही लक्ष्मीची पावलं किंवा शुभचिन्ह तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर काढायचे आहेत. धूप दीप दाखवायचा आहे, कारण उंबरठ्यामधूनच माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. आणि अशा प्रकारे जर आपला उंबरठा हा सुशोभित असेल आणि हळदीचं लेपन जर त्याला केलेलं असेल तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आवर्जून ही गोष्ट करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला धूप दीप ओवाळून उंबरठ्याचं छान असं पूजन करायचं आहे. आणि उंबरठा म्हणजे आपल्या घराचं एक मुख्य भाग असतो, तिथूनच आपल्या घरामध्ये चांगल्या वाईट शक्ती येत असतात. त्यामुळे बघा आपल्या उंबरठ्याचं देखील पूजन करायचं आहे आणि माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना आपल्या घरामध्ये आमंत्रित करायचं आहे. अशा खास दिवशी आपल्याला घरामध्ये धूप अवश्य जाळायचा आहे, कारण धूप जेव्हा आपण घरामध्ये पेटवतो तेव्हा त्याचा जो धूर सगळीकडे पसरतो तेव्हा घरामधील बरीचशी नकारात्मक ऊर्जा जी असते ती दूर जात असते, नष्ट होत असते. त्यामुळे बघा अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्यात. तुमच्याकडे जर चांदीची वाटी असेल तर ती घ्या किंवा स्टीलची वाटी असेल तर ती घ्या. त्यामध्ये तुम्ही थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे गाईचं आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद आपल्याला घ्यायची आहे. हळदीचे उपाय अवश्य आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत, त्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि अनेक आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. आता बघा कच्च्या दुधामध्ये अशी चिमूटभर हळद मिक्स करून आपल्याला तुळशीला हे अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दर पौर्णिमेला जी महिला हा उपाय करते त्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी भरभराट येते. आणि तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे, त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही तुळशीला अशा प्रकारे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद अर्पण केली तर नक्कीच तुमची आर्थिक प्रगती चांगली होऊ शकते आणि ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत त्या दूर होतात. त्यामुळे अवश्य आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे.
त्याचबरोबर शक्य असेल तर तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही सकाळ संध्याकाळ लावायचा आहे किंवा तेलाचा तरी दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. तुळशीसमोर गाय वासराची रांगोळी काढायला आपल्याला विसरायचं नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर जर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर अवश्य महिलांनी उद्या पौर्णिमेच्या दिवशी या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. कुंकुमार्चन ही उच्च कोटीची सेवा आहे. आर्थिक प्रगतीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सगळ्यात मोठी सेवा समजली जाते. त्यामुळे अशा प्रकारे जर श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर अवश्य तुम्ही यावरती कुंकुमार्चन करा. कमळगट्ट्याचे माळ असेल तर त्यावरती विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र यांचा जप अवश्य आपल्याला उद्या करायचा आहे. आणि अशा प्रकारे श्रीयंत्राचं, कमळगट्टेच्या माळेचं आपल्याला पूजन करायचं आहे. त्याचबरोबर घराची स्वच्छता करून घरामधील वातावरण सात्विक राहील याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. घरामध्ये धूप जाळायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला होईल तेवढा विष्णूंचा जप करायचा आहे, माता लक्ष्मीचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपलं जे देवघर आहे त्याची स्वच्छता तुम्ही करून घ्यायची आहे. बघा, अशा ज्या खास तिथी आहेत त्या दिवशी थोडंसं लवकर उठून तुम्ही अशा प्रकारे देवघराची व्यवस्थित साफसफाई केली पाहिजे, स्वच्छता केली पाहिजे. कारण बघा, स्वच्छता आपण जेवढी ठेवतो देवघराची तेवढीच सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढत असते. त्यामुळे अशा प्रकारे देवघराची स्वच्छता, त्याचबरोबर देवांची स्वच्छता देखील करायची आहे. उद्या आपल्याला जेवढे आपले देव आहेत त्यांची स्वच्छता करून घ्यायची आहे. दह्याने, हळदीने, त्याचबरोबर थोडासा त्यामध्ये कापूर टाकून अशा प्रकारे तुम्ही देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत. पौर्णिमा असू द्यात किंवा शुभ दिवस असू द्यात एखादा, त्या दिवशी आपल्याला देवांची देखील स्वच्छता करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण फरशी पुसतो आपल्या घराची तेव्हा त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, गोमूत्र टाकून आपल्या घराची स्वच्छता करायची आहे किंवा फरशी पुसायची आहे. आणि उद्या पौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे बघा फरशीच्या पाण्यामध्ये हळद, गोमूत्र अवश्य आपल्याला टाकायचं आहे. आणि अशा हळद आणि गोमूत्र मिक्स केलेल्या पाण्याने आपल्याला घराची फरशी पुसायची आहे. यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी वाढीस लागते. त्याचबरोबर ज्या देवींच्या मूर्ती आहेत आपल्या घरामध्ये, अन्नपूर्णा देवी असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, कुलदेवीची मूर्ती असेल तुमच्या, तर चंदन आणि हळदीने त्यांचा मळवट भरून नंतर कुंकवाचा टिळा त्यांना लावायचा आहे. बघा, अशा शुभ दिनी जर तुम्ही अशा प्रकारे छान मूर्त्यांना सजवलं तर आपल्या मनालाही खूप प्रसन्न वाटतं आणि आपल्या घरामध्ये एक चैतन्य निर्माण होतं. आता पौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे अन्नपूर्णा मातेची आपल्याला खास सेवा करायची आहे. आपल्या गॅसचं पूजन करायचं आहे. गॅस, त्याचबरोबर किचनचा ओटा जो आहे तो स्वच्छ करून घ्या. गॅसला हळद कुंकवाची 5-5 बोटे लावून अशा प्रकारे गॅसचं पूजन करून घ्या. अन्नपूर्णा मातेचं पूजन करायचं आहे. जे तांदूळ आपण ठेवतो, अन्नपूर्णा मातेची मूर्ती ज्या तांदळात ठेवतो, तर ते तांदूळ आधीचे तुम्ही पक्ष्यांना खायला द्या आणि नवीन तांदूळ त्यामध्ये टाकून अन्नपूर्णा मातेचे तुम्ही पूजन करून घ्यायचे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचं पारायण तुम्ही करू शकता. या दिवशी जेवढे अध्याय आहेत यामध्ये त्या सगळ्यांचं पठण करू शकता. म्हणजेच काय तर याचं पारायण तुम्ही करू शकता. बघा, पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्याने आपल्याला याचे खूप चांगले फायदे होतात आणि आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडत असते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे आणि हा जप करत असताना आपल्याला काय करायचं आहे, कापूर घ्यायचा आहे आणि कापूर पेटवून त्यामध्ये 2 चांगल्या लवंगा टाका, थोडंसं तूप टाका आणि देवघरासमोर अशा प्रकारे कापूर आणि लवंगा आपल्याला पेटवायच्या आहेत आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घराची प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे हा कापराचा उपाय तुम्ही अवश्य उद्या पौर्णिमेच्या दिवशी सकाळ संध्याकाळ कधीही करू शकता. त्याचबरोबर जेव्हा आपण हळदीचं लेपन करतो तेव्हा त्याच हळदीने आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायला आपल्याला विसरायचं नाही आहे. कारण जेव्हा आपण पौर्णिमे दिवशी असं हळदीचं स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजावर काढतो तेव्हा आपले धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले होतात आणि जे धनप्राप्तीमध्ये आपल्याला अडचणी येतात तर त्या देखील दूर होतात. तर असे स्वस्तिक आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचे आहे. तर बघा, यातील जमतील तेवढे उपाय अवश्य करा. उद्याच्या दिवशी कोणाला उलटसुलट बोलू नका. तसं तर आपण कधीच बोललं नाही पाहिजे, पण उद्याचा दिवस खास आहे, त्यामुळे कोणाचा अपमान होईल असं वागू नका. त्याचबरोबर कोणाला बोलू नका, कोणाशी खोटे बोलू नका. तर या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सकारात्मक गोष्टी करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या गोष्टी कळतील. हा जो व्हिडिओ आहे तो सर्वांना युजफुल ठरेल.